वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. राग देश व्यक्तेषु विषयेंद्रिय आचरण आत्मवशैर विधेयात्मा प्रसादमधी गच्छती. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, विषयभोग हा म्हणजे स्त्री पुरुष विषयभोग हा निषिद्ध समजलेला आहे. शास्त्र त्याला निषिद्ध म्हणतात, पुराण निषिद्ध म्हणतात, वेद वेद बी त्याला निषिद्ध समजलेले, परंतु गीतेनं त्याला निषिद्ध समजलेलं नाही. ते म्हणतात, जर परमेश्वराचं चिंतन करत जर तुम्ही विषय भोग घेत असताना तर तो माणूस प्रसादे प्रसादामध्ये गच्छती, म्हणजे प्रसन्नतेला प्राप्त होतो. काय राग द्वेष राग द्वेष सोडून मात्र करायचा विषय भोग. राग द्वेष व्यक्तेसु राग द्वेष सोडून विषयांद्रिय आचरण, जो त्या विषयामध्ये रमण आहे माणूस, विषयांद्रिय आचरण आत्मवशेर पर परमसा परमेश्वराचं चिंतन करणारा आत्मवशेर विधेयात्मा प्रसादमध्ये गच्छती, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, मी धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ, धर्माच्या विरुद्ध न जाणारा मी काम आहे, असं श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे जर परमेश्वरच काम आहे तर मग काम भो काम हा निषिद्ध कसा? आपण तो निषिद्ध आहे, परंतु तो धर्माच्या विरुद्ध जो जातो काम तो निषिद्ध आहे. आता तुम्ही रावणाचं उदाहरण आपण नेहमीच घेतो, तर रावणाला एक धर्मपत्नी होती मंदोदरी, आणि ती अहो ती एवढी मोठी बाई होती की तिचं नाव एका पतिव्रता बाईमध्ये तिचं नाव होतं. जगामधल्या जेवढ्या पतिव्रता बाया होत्या तर त्या पतिव्रता बाईमध्ये तिचं नाव होतं. आणि मग अशी धर्मपत्नी असताना त्यानं पुन्हा आठ हजार पत्न्या केल्या. बरं करू द्या, पण हे धर्माविरुद्ध होतं काम. आणि पुन्हा आठ आठ पत्न्या केल्या, आठ हजार पत्न्या केल्या, आणि पुन्हा तेवढ्यावर तो थांबला नाही, पण सीताबाईच्या पण मागं लागला. सीताबाईची पण आसक्ती त्याला काम एस क्रोध एस रजोगुणापासून सम तो काम आणि क्रोध त्याला काम रजोगुणापासून उत्पन्न झाला आणि त्यामुळं तो सीतामाईच्या मागं लागला. शेवटी सीतामाई त्याला काही मिळाली नाही, परंतु मग त्यानं वाईट मार्गानं त्या सीतामाईला पळून आणलं. आणि मग शेवटी काय झालं, मग शेवटी म तो तर मेलाच मेला, परंतु सगळ्या आपल्या प्रियजनाला घेऊन मेला. असं होत असतंय. परंतु तेच आमचे राम बघा, रामानं रामानं आपल्याला सद्विचार सांगितलाय. त्याच काळातला राम, त्याच का काळातला रावण. तर रावणाची रावण कसा आहे बघा आणि रावणाची रामाचं वर्तन कसं आहे बघा. राम एक पत्नी, त्याला कितीतरी पत्न्या करता येणार असत्या आल्या का? आल्या असत्या, परंतु त्यानं पत्नी करण्याच्या मागं लागला नाही. सीतामाई सीतामाईला त्यानं वनात सोडून दिलं रामानं सीतामाईला, परंतु पुन्हा दुसरी पत्नी केली नाही. पण पण तेच दशरथ राजानं तीन पत्न्या केल्या, ते धर्माविरुद्धच आहे. अहो ज्या अर्थी कौशल्याच्या आईवडिलानं त्या कौशल्याला नाही, कौशल्य नाही, कौश हो कौशल्या रामाची आई, पहिली आई ती, तर ती कौशल्याला काय म्हणून दिलं राम दशरथ राजाला, अरे बाबा हा जगाचा सम्राट आहे आणि इथं माझी मुलगी सुखानं राहील. रा मिळालं की तिला सुख? कारण का सुख नाही मिळालं? कारण दशरथ राजानं पुन्हा धर्माच्या विरुद्ध दोन पत्न्या केल्या, का सुमित्रा केली आणि कैकेयी केली. आणि मग कैकेयी तर इतकी वाईट निघाली की तिनं शेवटी दशरथ राजाचा प्राण घेऊनच दम सोडला. मग असं होतंय. आणि मग दशरथ राजाला हेच दुःख आलं त्याच्या पदरी, दशरथ राजाच्या ते ते रामराजा रामाच्या पदरी नाही आलं. कसं येईल? कारण तो धर्माविरुद्ध जो काम आहे तोच भोगला त्यांनी. धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. अहो मला सांगा, आजपर्यंत कितीतरी ऋषी होऊन गेले. आत्री ऋषी होते, आत्री ऋषीला पत्नी नव्हती का? आत्री अनुसया होती, पण त्या ऋषीच्या पोटी आमच्या देवानं जन्म घेतला का नाही दत्तात्रय महाराजांना? अहो काम भोगणं, स्त्री पुरुष सहयोग करणं हे काही म्हणजे पाप नाही आहे, परंतु तो का धर्माच्या विरुद्ध नसायला पाहिजे. तो तो काम धर्माच्या विरुद्ध नसलं पाहिजे. जे नीतिनियम ठरलेले आहेत त्या नीतिनियमानं तो काम भोगत असता. आणि काम भोगा, नीतिनियमानं ठरल्याप्रमाणे काम भोगा तुम्ही. आणि कसं भोगा? प राग द्वेष व्यक्तीसु, राग द्वेष सोडून, राग द्वेष व्यक्तीसु आणि परमेश्वराचं चिंतन करत जर तुम्ही काम भोगला तर तुम्ही प्रसादमध्ये गच्छती, प्रसन्नतेला प्राप्त व्हाल, असं श्रीकृष्ण महाराजानं अर्जुनाला सांगताना सांगितलं. आणि आणि मा माय आता आपण जर सृष्टीची रचना पाहिली, सृष्टीची रचना झाली, पहिल्या मूळ सृष्ट्या रचल्या गेल्या तीन. त्या मूळ सृष्ट्यामध्ये तर सगळे पुरुषच होते, पण एक स्त्री नव्हती. मग चौथी प्रवाही सृष्टी रचली गेली आणि मग प्रवाही सृष्टीमध्ये मायानं काय केलं, ही तिथं मायानं नऊ नऊ महिन्याचे लेकरं जोडपे आणून ठेवले, एक स्त्री पुरुषाचे जोडपे आणून ठेवले, असे ह हजारो लाखो लेकरं आणून सोडले. आणि ते मग नंतर मोठे झाले, त्याचं वय आयुष्य एक लाख वर्षे, आणि ते एक लाख वर्षे आयुष्य होतं त्याला. तिथं त्याला म्हणजे अष्ट स्वभाव नव्हते, म्हणजे मळ नव्हता, मूत्र नव्हता, शीत नाही, भय नाही, निद्रा नाही, मैथून नाही, कोणतीच गोष्ट नाही. एक लाख वर्षे. पण एक लाख वर्षे मायेनं ते म्हणजे इंद्रियजन्य प्रजा नव्हती ती, ती इंद्रिय स्त्री पुरुषाच्या संयोगातून तयार झालेली ती प्रजा नव्हती, मायाजन्य प्रजा होती ती. मायानं आणून सोडलेली लेकरं होती ते. आणि मग पण त्या लेकरावर जग चाललं का शेवटी? नाही, त्या लेकरावर जग चाललं नाही. शेवटी हेच दोन लेकरं विकरले, म्हणजे शेवटच्या बत्तीसव्या पिढीमध्ये हे दोन लेकरं विकरले आणि त्याच्यापासून प्रत्येकाला दोन दोन लेकरं झाले आणि ती इंद्रियजन्य प्रजा, आणि तीच प्रजा म्हणजे आपणच आहोत पाहिजे. तर असं आहे, इंद्रियजन्य प्रजा झाल्याशिवाय सृष्टी चालतच नाही. मग इंद्रियजन्य प्रजा पण ती कशी घ्यायला कशी करायला तयार पाहिजे आणि ती धर्माविरुद्ध व्हायला पाहिजे. ती धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. आणि मायबाबा जर तुम्ही विषयभोग म्हणजे स्त्री पुरुष सुख भोगलं नसतं तर सुखासारखे महान योगी तयार झाले असते का? आमच्या भट्टवासासारखे भट्ट तयार झाले असते का? श्रीकृष्ण महाराजाचे सारखे परमेश्वर अवतार जन्माला आले असते का? नसते ना आले. मग ते मग त्यामुळं जर तुम्हाला अवतार जर अवतार परमेश्वराला घ्यायला व्हायचा असेल तर तुम्हाला काम जीवन भोगल्याशिवाय जमणारच नाही. तुम्हाला म्हणजे मोठमोठे संत जर तुम्हाला ह्या सृष्टीत यावं असं वाटत असेल तर तुम्हाला काम जीवन भोगल्याशिवाय तुम्हाला गत्यंतर नाही. आणि आणि द श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ, जे धर्माविरुद्ध जो धर्माविरुद्ध नसलेला जो काम भोगते माणसं तर त्याच्यात काहीच वावगं नाही. ते परमेश्वरानं ठरवून दिलेलं आहे, नियतीनं ठरवून दिलेलं आहे आणि ती जगाची गरज आहे. काम धर्माविरुद्ध भो काम भोगणं ही जगाची गरज आहे. आणि म्हणूनच पहिल्या ऋषीमुनीनं देखील म्हणजे याला तर शंभर मुलं होते हो, वशिष्ठ ऋषीला शंभर मुलं होते, विश्वामित्राला पण पत्नी होती, वशिष्ठाला पत्नी होती आणि सगळ्यालाच म्हणजे ऋषीमुनी जे होते त्याला सगळ्या पत्न्या होत्या आणि त्या पत्न्या मग पत्न्यासंग त्यांनी विषयभोग भोगला नाही का? मग ते, ते वाईट होते का? नाही. विषयभोग भोगणं हा वाईट नाही, कारण विषयभोग भोगणं वाईट आहे, पण तो धर्माविरुद्ध जाणारा जो विषयभोग आहे तो मात्र वाईट आहे. त्या त्यामुळं धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी वर्तते असं श्रीकृष्ण महाराजानं आपल्याला गीतेमध्ये सांगितलेलं आहे. आणि ते म्हणले अर्जुना म्हणजे राग द्वेषयुक्तेषु, जो राग द्वेष का सोडून जो काम वासना भोगत असेल तर त्या तो, तो जो काम आहे तो मी आहे. तो माणूस तो काम भोगत असताना परमेश्वराचं चिंतन करत काम भोगत असताना तो माणूस प्रसन्नतेला प्राप्त होतो. माय बाबो, तुम्ही ह्या संसारात राहत असताना तर तुम्ही धर्माविरुद्ध जाणारा काम भोगू नका, त्याच्या नादी लागू नका. रावणासारखी म्हणजे परस्त्री माते समान माना. आमच्या स शिवाजीराजाला किती तीन पत्न्या तर आपल्याला माहिती आहेत, किती होत्या माहीत नाही, पण तीन पत्न्या, परंतु त्यांनी आपला विषय भोगण्यासाठी त्या पत्न्या केल्या नव्हत्या, फक्त नातेसंबंध जोडण्यासाठी आणि स्वराज्य मोठं व्हावं यामुळे केल्या होत्या. तो आदर्श तुम्ही घ्यायला, त्याचा त्या तीन पत्न्या त्यांनी केल्या म्हणून आपण केल्या न पाहिजे. आणि श्रीकृष्ण महाराजांना सोळा हजार एकशे आठ पत्न्या केल्या, पण सोळा हजार एकशे पत्न्या तर त्या जलातून सोडलेल्या पत्न्या होत्या. तर त्या पत्न्या त्याच पत्न्याने विनंती केली श्रीकृष्ण महाराजाला की देवा आता आम्हाला आमचे आई वडील घेणार नाही तर आणि आम्हाला कोणी स्वीकारणार बी नाही, मग आमचं आमचं कसं हो, आता तुम्हीच माझ्या आमच्या संग लग्न करा. म्हणून श्रीकृष्ण महाराजांना विनंतीनं विनंतीनुसार त्या ये सोळा हजार एकशे पत्न्यासंग लग्न केले श्रीकृष्ण महाराजांना. आणि आठ पत्न्या ह्या त्याच्या पट्टराण्या होत्या, त्यापैकी सगळ्यात उंच होती रुक्मिणी होती. पण त्याच्या संग पण त्याने श्रीकृष्ण महाराजांना जो विषय भोगला तर तो विज्ञानाचा विषय भोगला. मायबापा, आपण त्याचा हे करू नये आणि आपण धर्माविरुद्ध जो जाणारा काम आहे तो भोगू नये. आपण नीती नियमानं चालावं. नैतिकता हीच जगाचा आधार आहे. नैतिकता जर तुम्ही टिकवली तर जग मोठं व्हायला काहीच काहीच मोठी भाग काहीच मोठी गोष्ट लागणार नाही. पण जर तुम्ही अनैतिकतेनं वागाल, अनैतिकतेनं वागाल, अनैतिक काम भोगाल, म्हणजे विषय वासना म्हणून काम भोगाल तर जगाची अधोगती तुम्हीच का तुम्हीच केली असं म्हणावं लागेल. तर त्यामुळं मायबाप हे द धर्माविरुद्ध जो भो काम आहे तो भोगा आणि प्रसन्नतेला प्राप्त व्हा अशी तुम्हाला मी नम्र विनंती करतो. आणि धर्माविरुद्ध जो काम आहे त्याच्या नादी लागू नका, म्हणजे व्यभिचार करू नका. एवढंच तुम्हाला सांग सांगणं आहे माझं, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.